केंद्र शासनामार्फत देशव्यापी अभियानाअंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा या संकल्पनेअंतर्गत संपूर्ण शहरात स्वच्छता अभियान राबवले जात आहे. या अभियानाचे उद्घाटन 17 सप्टेंबर रोजी सिद्धार्थ गार्डन येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा ही मोहीम राबवण्यात येते आहे. या अभियानाचे उद्घाटन 17 सप्टेंबर रोजी सिद्धार्थ गार्डन येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. या मोहिमेच्या पूर्वतयारी घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख आणि उपायुक्त रवींद्र जोगदंड यांच्या अध्यक्षतेखाली समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन करण्यात आली होती. महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाने या अभियानाअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांना नागरिकांचा विशेषतः युवा वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळालाय. स्वच्छतेची शपथ, मानवी साखळी जनजागृती, एक पेड माँ के नाम, स्वच्छता क्रिकेट स्पर्धा, स्वच्छता जागृतीसाठी नाटक, ऐतिहासिक स्थळांची स्वच्छता, महिलांच्या जनजागृतीसाठी स्वच्छता क्वीन स्पर्धा, खेळ पैठणीचा तसेच घरोघरी कचरा संकलनासाठी जनजागृती कार्यक्रम, कचरा वर्गीकरण जनजागृती इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या उपक्रमाचे नागरिकांकडून स्वागत होत आहे. स्वच्छता ही सेवा या अभियानाला तसेच छत्रपती संभाजीनगर शहर स्वच्छ, सुंदर, हरित बनवण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा द्यावा असं आवाहन घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख रवींद्र जोगदंड यांनी केलंय.